कांदा रथाचे सटाणा येथे आगमन, विविध गावात शेतकरी वर्गामध्ये जनजागृती करणार. ठेंगोडा येथून आज कांदा रथाला सुरुवात झाली. शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे व केशव सूर्यवंशी यांनी आयोजित केलेल्या या रथाची सुरुवात ठेंगोडा येथील प्रसिद्ध सिद्धिविनायक गणपती मंदिरापासून सुरू झाली. केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी केल्याने कांद्याच्या दरात घसरण झाली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघणे कठीण झाल्याने शेतकरी मेटाकुटीला आलाय. कांद्यावर होणारा खर्च व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कांद्यावर दिलेली आश्वासने याची आठवण करून देण्यासाठी कांदा रथ निघाला असून बागलाण तालुक्यात विविध गावात हा रथ कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जनजागृती करणार आहे. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.